नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाउजला कप्स लावण्याची योग्य पद्धत, तशीच कप्स लावून ब्लाउज कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप शिवण करावं ते पाहणार आहोत. तर चला, मी इथे अस्तर घेतलेलं आहे. अस्तरवरती सगळ्यात आधी मी फ्रंट पार्टचं कटिंग करून घेणार आहे, किंवा तुम्ही आधी बॅक पार्टचं कटिंग करून मग फ्रंट पार्टचं कटिंग करू शकता, पण मी इथे फ्रंट पार्ट आधी कट करणार आहे. तर अस्तर मी डबल फोल्डमध्ये अंथरून घेतलेला आहे. तर खालच्या बाजूने एकसारखं आहे की नाही ते पाहून घ्यायचं आहे, नसेल तर खालच्या बाजूने एकसारखं कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मेजरमेंट असेल त्या पद्धतीने तुम्ही माप टाकायचं आहे. तर माझ्याकडे हे आहे तयार मेजरमेंट. तर मला इथे 13 इंच उंचीचा ब्लाऊज शिवायचा आहे. मग मला इथे टोटल 14 इंच उंची घ्यावी लागेल, कारण 1 इंच सिलाईमध्ये जातं. तर इथे पहा, मी 14 इंच उंची घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी उंची घ्यायची आहे त्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. आता चेस्ट साईज आहे 30 साईजचं आणि कपसुद्धा आपण 30 साईज लावणार आहोत. तर इथे शोल्डर किती घ्यायचं, तर शोल्डर इथे साईजनुसार आपण 5.5 इंच घेणार आहे. जेवढा डीप नेक असेल तेवढं तुम्ही शोल्डर कमी जास्त करू शकता. तर इथे 5.5 इंच शोल्डर घेतलेला आहे. त्यानंतर आर्मोल घ्यायचा आहे 5.75 इंच. तर 5.75 इंच आर्मोल घेतल्यानंतर इकडच्या बाजूनेही चेक करून पाहायचं 5.5 आहे ना, म्हणजेच आर्मोल शोल्डरच्या बाजूकडून कमी जास्त होतं. तर हे आर्मोल मी आखून घेतले. त्यानंतर घेणार आहोत चेस्ट साईज. तुमची जी ही चेस्ट साईज असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथे 30 साईज चेस्ट आहे तर 30चा चौथा 7.5 इंच होतं आणि 1.5 इंच घेणार आहे शिलाई मार्जिन. तुमचं जेवढं चेस्टचा चौथा भाग असेल तेवढा चौथा भाग घ्यायचा आहे आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्यानंतर हाही पार्ट आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत कंबर. तर कंबर इथे 26 आहे, तर कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच घ्यायचा आहे सिलाई मार्जिन. त्यानंतर हा बॉक्स आपण तयार करून घ्यायचा आहे. आता बाहेरचा आर्मोल इथे आपण देऊन घ्यायचा आहे 1.5 इंचावरती आणि नंतर आतल्या आर्मोलचंही मार्किंग आपण करणार आहोत. पण अगोदर मी बाहेरच्या आर्मोलचं मार्किंग करून घेते, त्यानंतर आपण पुढचं पाहूया. फिटिंगच्या बाजूकडून थोडं डाऊन करून घेतलेलं आहे, त्याने ब्लाऊजला फिटिंग व्यवस्थित येते. आता इथे आपण गळा रुंदी पाहूया. तर 2.5 इंच मी गळा घेणार आहे आणि गळा खुलीही तेवढीच घ्यायची आहे. तुम्ही 2 इंच किंवा 2.5 इंच घेऊ शकता. आता खरं तर मी इथे कटिंग करताना 2 इंचाचंच मार्किंग केलेलं आहे, त्यानुसार गळ्याचं मार्किंग करत आहे. पण माझ्याकडे जो ब्लाऊज आहे तो वर्क असलेला ब्लाऊज आहे, त्यामुळे आता मला गळ्याचं वर्क पाहून गळ्याची कमी जास्त उंची वाढवावी लागणार आहे. अशा वेळेस जर वर्कचा blouse असेल तर गळे खूप मोठे असतात आणि मग शिवताना प्रॉब्लेम होतं. तर ते मी तुम्हाला पुढच्या स्टेपमध्ये सांगते की कसं शिवायचं. पण नॉर्मल गळ्याचं तर आपण 2 इंचच इथं मार्जिन घेतलेलं आहे कटिंगचं. तर गळ्याचं मार्किंग करून झाल्यानंतर शोल्डर आहे ते डाऊन करायचं आहे, कारण इथे डीप नेक blouse शिवणार आहोत बॅक साईडनं. बॅक साईडनं सुद्धा ब्लाऊजला वर्क आहे आणि पुढच्या साईडनं सुद्धा ब्लाऊजला वर्क आहे. तर त्यानंतर आपण कप लावताना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो तो फुल बस्ट पॉईंट कसा काढायचा. तर तुमची जेवढी चेस्ट साईज आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. जसं की मी इथे 7.5 इंच घेतला आहे. त्यानंतर 1 इंच खाली मार्जिन करायचं आहे आणि त्याच्या खाली पुन्हा 1 इंच, असे 3 मार्जिन करायचं आहे. आणि हा जो मधला पॉईंट येतो चेस्टचा चौथा भाग सोडून 1 इंच खाली, तो असतो आपला फुल बस्ट पॉईंट आणि त्याच्या खालचा जो पॉईंट असतो तो असतो टक्स पॉईंट. तर दोन्ही कपमधलं मार्जिन किती ठेवायचं, तर 1 इंच दोन्ही कपच्या मध्ये मार्जिन मी सोडणार आहे. हेवी साईज चेस्ट असेल तर अशा वेळेस तुम्ही 1.25 इंच 1.5 इंच पण सोडू शकता, खूपच हेवी असेल तर, म्हणजे 40च्या पुढे असेल तर. तर पहा, बंद बाजूकडून 3.5 इंच आहे आणि इथे घ्यायचे आहे टक्स. टक्सचं मार्किंग केल्यानंतर दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन हा टक्स आपण तयार करणार आहोत. तर हे पहा, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन टक्सचं मार्किंग करून घेतलंय. तर आता आपण आतला आर्महोल सुद्धा देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपण हा फ्रंट पार्ट तयार करत आहोत आणि बाजूला आपण एक्स्ट्राचं मार्जिन पण वाढवणार आहोत. तर मी चेस्टच्या बाजूला अर्धा इंच आणि खाली कमरेला 1.5 इंच मार्जिन वाढत आहे, कारण हे जे टक्स आहेत बाजूला आपण टक्ससाठी 2 इंच उंची घेतलेली, पण इथे कप लावल्यानंतर कापड खेचलं जातं, कापड कमी पडू नये म्हणून बॅक साईडला नाही, फिटिंगच्या बाजूकडून 1.5 इंचाचं मार्जिन किंवा 2 इंचाचं मार्जिन वाढवायचं. पण कमी साईज चेस्ट असेल तर तुम्ही 1.5 इंचच घेऊ शकता. वरच्या बाजूने अर्धा इंच अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे आणि मग आतला जो काही आर्मोल आहे त्यालाही मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ब्लाऊजचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आतला आर्मोल थोडासा आतल्या बाजूने डाऊन करून घ्यायचा आहे. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं, डीप नेक आहे त्यामुळे अशा पद्धतीने आर्मोल घ्यायचा आहे आणि मग घ्यायचा आहे. जसं मार्किंग केलेलं आहे तसं कटिंग, शोल्डरचं डाऊन केलेल्या भागापासून मी कटिंग करत आहे. हे पहा, आतला आर्मोल कट करत आहे कारण हा आपण फ्रंट पार्ट तयार केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी बॅक पार्ट तयार करून मग फ्रंट पार्टचं कटिंग करू शकता.
आता पाहूया शिलाई कशी करायची. सगळ्यात आधी जे टक्स आपण तयार केलेले आहेत त्याला मार्किंग करून घ्यायचे आहे दोन्ही टक्सला आणि टक्सचं मार्किंग जसं आहे त्यावरती टक्स घालून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने टक्स घालून घेतले की मग आपण इथे कप जोडणार आहोत. तर आता हे जे फ्रंट पार्ट मी तयार केलेले आहे, खरं तर तुमच्याकडे जर ट्रान्सपरंट blouse नसेल तर तुम्ही एकच पार्ट तयार केला तरी चालतो, पण माझ्याकडे जो blouse आहे तो नेटचा आहे. त्या अशा वेळेस मी हे जे फ्रंट पार्टचे दोन पार्ट तयार केलेले आहे, म्हणजेच आपल्याला कप मधल्यामध्ये लावता येईल आणि ट्रान्सपरंट बाहेर दिसणार नाही. तर आता पाहूया आधी कप लावायचा कसा. तर कप अशा पद्धतीने 4 घडी करायची आहे, सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि जो आतला भाग आहे आधी एकच पार्ट घ्यायचा अस्तरचा आणि त्याच्या आतल्या भागावरती हा पार्ट आहे, म्हणजे जिथे फुल बस्टचं मार्किंग केलेलं आहे तिथं कपचा सेंटर पॉईंट अशा पद्धतीने प्रेस करायचा आहे. कप तुम्ही पहा, अगोदर जसे फुगलेल्या बाजूकडून मी ठेवलेले आहे, नंतर हाताने प्रेस केले आणि मग उलटं करून त्याला आतल्या बाजूने शिलाई मारत आहे. तुम्ही अशाच पद्धतीने जोडा. बऱ्याच वेळा तुम्ही जर खोलगट भागाकडून जर केलं तर मग मात्र चुकू शकतं. मी तुम्हाला परत दुसरा कप जोडताना दाखवते. हा फुगीर भाग अशा पद्धतीने आतमध्ये दाबायचा आहे आणि जो फुलबस्ट पॉईंट आहे त्यावरती कपचा सेंटर पॉईंट ठेवायचा आहे, जो सेंटर पॉईंट काढलेला आहे तो, आणि त्यावरती इथे तुम्ही शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही जर नवीन असाल, हे अवघड वाटत असेल तर तुम्ही साधं सुई दोऱ्याने इथे टाच मारूनही घेऊ शकता. तर आता दोन्ही कप जोडून झालेले आहे. मी तुम्हाला उलटही करून दाखवते. त्याआधी एक्स्ट्राचे जे धागे आहेत ते आपण कट करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आता हे कप मी ह्या पद्धतीने पुन्हा होते तसे करते. तर आतल्या बाजूने हे कापड अशा पद्धतीने दिसेल. तर आता जसं की मी तुम्हाला बोलले, इथे ट्रान्सपरंट blouse आहे, त्यामुळे मी दुसरंही अस्तर ह्याला जोडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते जोडणार आहे. तर मी आधी इथे गळा कट करून घेते मेन ब्लाऊजचा. तर इथे पहा, वर्क आहे गळ्याला आणि एवढा मोठा गळा जर शिवला 30 साईजसाठी तर हमखास शोल्डर उतरणार. त्यामुळे काय करायचं आहे, अगोदर असा गळा कट करून घ्यायचा आहे आणि जो सेंटर आहे तिथे थोडीशी घडी घ्यायची आहे. ती कशी घ्यायची ते पाहूया शिलाई करताना. तर हा जो सुईचा पार्ट आहे त्या पार्टला बाजूला ठेवायचा आहे आणि आता आपण जो अस्तरचा भाग आहे तो घ्यायचा आहे. तर या भाग अस्तरचा जो भाग तयार केलेला आहे, कारण ते परफेक्ट कटिंग आहे, तिथे आपण सेंटर पॉईंट आणि जे शोल्डरचे पॉईंट आहे ते काढून घ्यायचे. तर हा पार्ट असा मधोमध फोल्ड करायचा आहे. जेवढा गळ्याचा भाग आहे गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं. आता मी कटिंग करताना तुम्हाला 2 इंच गळा बोललेली, पण इथे जर 2 इंच घेतला तर खूप कमी होईल. मग मी इथे 2.5 इंच गळा घेतलेला आहे आणि सेंटरलाही मार्क केलेला आहे, कारण वर्कचा गळा थोडासा मोठा आहे, तो आपण शिलाईमध्ये ॲडजस्ट करायचा आहे.
तर आता इथे पहा, जसं मी मार्किंग केलेलं आहे तशा पद्धतीने, म्हणजेच जे गळ्याचं मार्किंग आहे तिथे मी हे कापड ठेवलेलं आहे आणि आहे असं इथं शिलाई करून घ्यायचं आहे. आता हा जो सेंटर पॉईंट आहे इथं थोडीशी घडी द्यायची आहे, हे पहा अशा पद्धतीने. म्हणजे काय होईल की जो गळा आपण एक्स्ट्राचा वाढवलेला होता, जसं की मी तुम्हाला बोलले मी 2.5 इंच घेतला आहे पण त्यापेक्षाही जास्त आहे, तर अशा पद्धतीने थोडंसं सेंटरला फोल्ड करायचं, जास्तही नाही, थोडंसं कापड आतमध्ये कव्हर करून घेतल्याने गळाही व्यवस्थित बसतो आणि ब्लाऊजही व्यवस्थित बसतो आणि शोल्डरही कुठे उतरत नाही. तर आता योग्य फिनिशिंगसह मी अस्तर वरती जे मेन ब्लाऊजचं नेटचं कापड आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि मी शिलाई मारलेली आहे. तुम्ही बाजूला पाहत असाल खूप एक्स्ट्राचं कापड आहे, हो, कारण मी ते कट केलं नव्हतं, मला सेंटर महत्त्वाचा होता तो बसवायला, म्हणून मी एक्स्ट्राचं कापड थोडंसं जास्तीचं ठेवलेलं. आता हे एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेतलेलं आहे आणि आता जो गळ्याचा भाग आहे तोही व्यवस्थित जसं आपण 2.5 इंचाचं मार्किंग केलेलं होतं तसा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण तिरकस पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. मी जसं केलं आहे 1.25 इंच लांब रुंद अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि मग त्याचा गोट ब्लाऊजला घालून घ्यायचा आहे. तर इथे पहा, इथं अशा पद्धतीने सुईच्या बाजूने मेन ब्लाऊज ठेवायचा आहे आणि ह्याला पट्टीला गोट घालून घ्यायचा आहे. आता इथं जो सेंटर पॉईंट आहे तिथं व्यवस्थित गोट घालायचा आहे, नाहीतर गळ्याचा आकार पूर्ण चेंज होईल, तो होऊ नये म्हणून अशा पद्धतीने गोट घालून घ्यायचा आहे. नंतर एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. सेंटरला पाहिजे घोळ पडतोय म्हणून अशा पद्धतीने मी कट दिलेला आहे. सेंटरचा कट खूप महत्त्वाचा आहे कारण इथे पानगळा आहे तो व्यवस्थित आला तरच बाकीचा आकार व्यवस्थित दिसेल. तो पाहून घ्यायचा, चेक करायचा आणि नंतर हे कापड आतमध्ये पूर्ण जे गोटचं कापड आहे हे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे आणि कडेवरती दाबटीप देऊन घ्यायचे आहे. तरी ते पहा अशा पद्धतीने मी एकदम कडेवरती दाबटीप देऊन घेत आहे. आता आतल्या बाजूने एकदा फोल्ड करून पाहायचं आहे आणि जी पट्टी आहे त्यावरती इथे दाबटीप द्यायची आहे किंवा मग तुम्ही हात शिलाई पण करून घेऊ शकता, पण मी इथे व्यवस्थित फोल्ड करून दाबटीपच देत आहे कारण इथं तिरकस टीप आहे आणि वर्क असल्यामुळे इथं हात शिलाईपेक्षा दाबटीप दिलेली चांगली दिसेल. त्यानंतर आपण इथे कमरपट्टी बनवणार आहोत. त्यासाठी मी ब्लाऊजचं अस्तरचं जे कापड आहे तेच घेतलेलं आहे आणि 1.25 इंच रुंद अशी पट्टी आणि जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टीची लांबी ठेवलेली आहे, ती कट करून घेतलेली आहे. एका बाजूकडून 1/4 इंच तिला फोल्ड करून घ्यायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजेच काय, आपण जसं रेग्युलर ब्लाऊजला पट्टी जोडतो त्याच पद्धतीने या ब्लाऊजलाही पट्टी जोडून घ्यायची आहे. आता इथे आपण टक्स ऑलरेडी मारलेले आहेत कप जोडताना, त्यामुळे डबल टक्स घेण्याची गरज नाही. ही पट्टी मी ब्लाऊजच्या सुईच्या बाजूकडून ठेवून 1/4 इंच शिलाई मार्जिन घेऊन जोडलेली आहे. त्यानंतर ही अशा पद्धतीने आतल्या बाजूने फोल्ड करायचे आहे आणि पुन्हा एक दाबटीप द्यायची आहे. ब्लाऊजचं कापड पट्टीमध्ये घ्यायचं आहे आणि पुन्हा ही पट्टी पूर्ण आतमध्ये घेऊन यावरती एक 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर हात शिलाई केली की ही पट्टी आपण काढून घेऊ शकतो. तर त्यानंतर मैत्रिणींनो, मला अजून ह्या ब्लाऊजला घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी इथं थोडंसं डेकोरेट करणार आहे. त्यासाठी मी ब्लाऊजला मॅचिंग अशी लेस आणलेली आहे. तर आता बऱ्याच वेळे अशी लेस लावायची असली की प्रॉब्लेम होतो, फिटिंगमध्ये मनी येतात. तर अशा वेळेस काय करायचं, तुमचं जेवढंही फिटिंगचं माप आहे कमरेचं त्याच्या दोन्ही बाजूने आपण इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलेलं होतं. 1.5 इंचापेक्षाही अर्धा इंच कापड एक्स्ट्राचं सोडायचं, म्हणजेच तर काय फिटिंगच्या दोन्ही बाजूकडून 2-2 इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि नंतर लेस जोडून घ्यायची आहे. हे पहा, मी 2 इंच असं मार्किंग केलेलं आहे फिटिंगच्या बाजूकडून आणि मग ही लेस जोडून घ्यायची आहे. आता लेस जोडताना साईडचे जे काही मणी आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि ते काढल्यानंतरही जो धागा असतो त्याला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे किंवा शिलाईमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. हे पहा, त्यानंतर अशा पद्धतीने जे लेसचं कापड आहे ते आतमध्ये घ्यायचं आहे ब्लाऊजच्या आणि फक्त इथे मणी आहे ते बाहेर येतील अशा पद्धतीने लेस लावून घ्यायचे आहे. तर सुंदर असं आपलं फ्रंट नेक शिवाय कप पॅड लावून ब्लाऊज तयार आहे. तुम्हाला माझी ही कटिंग आणि शिलाईची पद्धत जर आवडली असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब न करता जाऊ नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.